मुंबई विद्यापीठाच्या परिपत्रकाची छात्रभारतीकडून होळी करण्यात आली आहे. व्यवस्थापन परिषदेने मुंबई विद्यापीठाच्या सर्व परिसरात कुठल्याही व्यक्ती किंवा संघटनेनं बैठका, आंदोलन, मोर्चा, उपोषण तसेच निषेध कार्यक्रम पूर्व परवानगी विना केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचं परिपत्रक जाहीर केलं. शैक्षणिक प्रश्नांसाठी लढणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी संघटनांना रोखण्यासाठीचे हे विद्यापीठानं उचललेलं पाऊल आहे. विद्यार्थी प्रश्नांबाबत सहानुभूती नसणाऱ्या प्रशासनानं जाणीवपूर्वक हा घाट रचलाय. छात्रभारती याचा धिक्कार करते आणि विद्यार्थी हितासाठी अशा कुठल्याही कार्यक्रमासाठी विद्यापीठाची पूर्वपरवानगी घेणार नाही असा संकल्प करत संबंधित परिपत्रकाची छात्रभारतीच्या वतीनं होळी करण्यात आली आहे. यावेळी छात्रभारतीचे राज्याध्यक्ष रोहित ढाले, मुंबई अध्यक्ष विकास पटेकर, राज्य सदस्य सचिन काकड, मुंबई सचिव चेतन पाटील, मुंबई विद्यापीठ प्रतिनिधी मोहन गायकवाड, श्रीधर पेडणेकर, निलेश झेंडे, प्रेम साळवे आदी उपस्थित होते.
मुंबई विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलने 12 सप्टेंबरला एक ठराव केलेला आहे की मुंबई विद्यापीठामध्ये कुठल्याही संघटनेला, संस्थेला किंवा व्यक्तीला कुठल्याही प्रकारे निदर्शन, उपोषण, आंदोलन, बैठका या घेता येणार नाहीत. विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणाऱ्या या निर्णयाचा छात्रभारती धिक्कार करते, निषेध करते. विद्यापीठ हे डिबेट आणि डिस्कशनसाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे. इथे वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनांच्या लोकांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी समोरासमोर बसून भांडलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि चर्चा केली पाहिजे. परंतु अशा प्रकारे विद्यापीठाच्या परंपरेला काळीमा फासण्याचं काम आणि विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्याचा निर्णय हा विद्यापीठाने घेतलेला आहे. छात्रभारतीच्या वतीने आम्ही या परिपत्रकाची होळी करून या विद्यापीठाच्या निर्णयाचा धिक्कार करतो.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.